हाय, हॅलो, नमस्कार. तर पार्सल रिसीव्ह झाला आहे. तुम्ही बघू शकता की पॅकेजिंग किती सुंदर केलेली आहे आणि या पार्सलमध्ये मला रिसीव्ह झाली आहे खूप सुंदर अशी पैठणी. तर आपण आता पैठणीला ओपन करून बघू. कलर देखील खूप सुंदर आहे. बॉटल ग्रीन कलर दिलेला आहे पैठणीचा. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पैठणी आहे. कपडा देखील पैठणीचा खूप छान आहे. फिनिशिंग तर खूप छान आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की शिवशाही ब्रँड हा नावानेच त्याच्या साड्या सेल करतो. तर बघा पैठणीचा फायनल लुक. पैठणी किती सुंदर आहे. पूर्ण पैठणीवरती बुटी डिझाईन केलेली आहे. आणि आता आपण पैठणीचा ब्लाऊज पीस बघूया. तर बघा, ब्लाऊज पीस देखील किती सुंदर आहे. ब्लाऊजवरती देखील काठ दिलेले आहे. छोट्या छोट्या बुट्टीने डिझाईन केलेली आहे. कलर देखील खूप सुंदर आहे आणि लुक तर खूप छान येणार आहे. तर तुम्हाला देखील अशा पैठणी मागवायच्या असतील तर खूप सुंदर सुंदर साडी दिलेल्या आहे आणि खूप सारी शॉपिंग तुम्ही देखील करून घ्या. Thank you.